तर आता मस्त आम्ही अभयारण्यामध्ये चालून आल्यानंतर सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे आणि आज आम्ही गोव्यामध्ये मस्त फिशच्या थाळीवर ताव मारणार आहे. तर इथं फिश प्रत्येकाने वेगवेगळ्या डिश मागवल्या आहेत. तर आम्ही काय मागवलं आहे, इथे हे किंगफिश आहे, म्हणजेच आपला जो मासा आहे सुरमई मासा, तर त्याची थाळी मागवलेली आहे.
सुरमई.
प्रॉन्स करी मागवलेली आहे, कोणी चिकन मागवलं आहे. तर ह्या थाळीमध्ये साईड डिश काय काय आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण इथे ही चपाती आहे, त्यानंतर इथं हा किंगफिश आहे आपला सुरमई, ते पाहू शकता त्याचा इंटरसेक्शन किती मोठा आहे. तर काल काका काकूंच्या घरी खाल्लेला देखील ह्याच ह्याच साईजचा होता किंगफिश. त्यानंतर इथे ही आपली ह्याची प्रॉन्स करी आहे. त्यानंतर इथे हे शेल्स आहे, तुम्ही पाहू शकता शेल्स, शिंपले म्हणजे आपले, त्याला तिसऱ्या म्हणतात त्यांच्या इकडे. आणि हे आपलं क-, खेकड्याचं कालवण आहे इथे, खेकड्याचं कालवण. त्यानंतर हे स्क्विड्स आहेत, तर हे मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, तर बघूयात कसे लागतायत. आणि त्यानंतर हे आपली सुकट असती तर त्याची चटणी आहे, ड्राय फिश असतात ना आपले सुकट, तर त्या ड्राय प्रॉन आहेत सॉरी, तर त्याचं ते खोबरं टाकून त्यांनी अशी चटणी टाईप बनवलेलं आहे. आणि ही सोलकढी ह्या कलरची आहे, मी फर्स्ट टाइम अशा अशी सोलकढी पाहतीये, तर बघू टेस्ट करून कशी आहे. आणि त्यानंतर इथे हे सगळं सलाड आणि हा भात, तर असं ही डिश आहे. तर भूक लागली, आम्ही आता खाऊन घेतो आणि टेस्ट कशी आहे नंतर सांगतो.
आम्ही आता जिथं थांबलोय दुपारच्या जेवणासाठी ते कालिंदी, या हॉटेलचं नाव कालिंदी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दोन तीन गोष्टी जुळून आल्यात, खूप छान गोष्टी सांगू वाटतात. एक तर हे वर्षा उसगावकर यांचं गाव आहे. ताईंचं नाव म्हणजे ह्या हॉटेलच्या ज्या ओनर आहेत त्यांचं नावही उसगावकर आहे आडनाव, आणि ते त्यांचे शेजारी आहेत, भाऊबंद आहेत. पण त्या पलीकडे अजूनही काही विशेष गोष्टी आम्हाला बोलता बोलता कळल्या, त्या म्हणजे ताई ह्या याच्या सो म्हणजे सोल ओनर तर आहेतच, पण त्या पॉलिटिकली ॲक्टिव्ह आहेत, ते समाजकार्य करतात आणि त्यांनी ह्या हॉटेल चालू करण्यामागे त्यांचा उद्देश हाही होता आहे की ह्या गावातील त्या गावातील ज्या म्हणजे विधवा महिला असतील किंवा ज्यांना ज्यांच्या हाताला काम नाही अशांच्या हातांना काम मिळावं या चांगल्या भावनेने त्यांनी हा बिझनेस सुरू केला होता. ताई आधी पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला होत्या, तिथून त्यांनी म्हणजे थोडक्यात त्यांनी ते एक्झिट झाल्या आणि त्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू केला. म्हणजे कर्तृत्व आहे, स्वतःचं काहीतरी करण्याची इच्छा आहे आणि आपल्यामुळे दुसऱ्यांना मदतीचा हात मिळावा या ही त्याच्यामागची भावना आहे. त्या पलीकडे जाऊन त्या सक्रिय राजकारणात सहभागी आहेत, ते पंचायत समिती सदस्य आहे, बरोबर ना ताई? तर एवढ्या सगळ्या बहुआयामी व्यक्तीला आम्ही आज भेटलो आणि ते पुढं पुढं जसं जसं बोलत गेलो तसं कळत गेलं, कारण त्यांच्या बोलण्यात एक जनरल हॉटेल व्यावसायिकाचं जे बोलणं असतं त्यापेक्षा अतिशय वेगळं बोलणं दिसत होतं आणि त्यामुळे आम्हाला असं वाटलं की काहीतरी इंटरेस्टिंग आहे इथं, म्हणून आम्ही ताईंशी गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर हे सगळं आम्हाला कळलं. ताई, पहिले तर तुमचं अभिनंदन.
तुमचं ताई.
कुणाला तरी मदतीचा हात देणं ही भावनाच खूप मोठी आहे आणि ती भावना असणं म्हणजे तुम्ही राईट ठिकाणी, तुम्ही पॉलिटिकली जे काम करता तुमचं शंभर टक्के यशस्वी होईल याचा मला डाऊट नाही. निस्वार्थी भावनेने काम करण्याची वृत्ती फार कमी लोकांमध्ये राहिली, त्यापैकी तुम्ही एक आज भेटला आम्हाला, खूप भारी वाटलं आम्हाला. पण तुला काय म्हणायचं?
आता मी पुढचा रिव्ह्यू देणार. तर अतिशय उत्तम जेवण होतं. सी फूड आम्ही गोव्यामध्ये ट्राय करणारच होतो आणि आम्ही लकी ताई तुमच्या हातची चव आम्हाला चाखायला भेटली. अ, सगळे पदार्थ खूप अतिशय उत्तम होते, चविष्ट होते. आणि तुम्ही जर का गोव्यामध्ये येणार असाल तर ताईंचं हे जे कालिंदी अ, गोवन फूड रेस्टॉरंट आहे, अ, उसगाव हे गाव लागतं इथे, तर त्या गावात हे रेस्टॉरंट आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ताईंच्या हॉटेलला तुम्ही भेट द्या. आता आपण ताईंकडे वळूया. ताई.
हे उसगाव गाव आहे. आपण मला ओळखत नाही, पण वर्षा उसगावकरला असा कोणी नाही आहे जो इंडियामध्ये, भारतामध्ये ओळखत नाही आहे. ही उसगावकर, ती वर्षा उसगावकर आहे. तिचं आईचं घर ह्या माझ्या दुकानाच्या बाजूलाच तिचं घर आहे. आम्ही सुद्धा तिच्या फॅमिलीमध्ये रिलेटिव्स आहोत. आणि हे हॉटेल घालण्याचा मूळचा उद्देश काय आहे, मी पॉलिटिकलीमध्ये आहे. पॉलिटिक्स म्हणजे माझं पॉलिटिक्स ते नाही, समाजकार्य म्हणजे माझं पॉलिटिक्स आहे. आणि म्हणून लोकांनी मला पंचायतमध्ये पाठवलेलं आहे. मी पोलीस डिपार्टमेंट सोडलं. पोलीस डिपार्टमेंटमध्ये काय होतं, आपली मर्जी चालत नाही, वरिष्ठांच्या मर्जीवर चालायला पडतं. ते आम्हाला नको आहे म्हणून आम्ही सोडलं. हा व्यवसाय आमच्या मर्जीचा आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा सुरू करतो, केव्हा रिलॅक्स करायचं असं मूडमध्ये असतात तेव्हा बंद करू शकतो आणि दुसऱ्यांना आपण रोजगार करून देऊ शकतो. माझ्याकडे आता सहा माणसं आहेत जी माझ्यावर डिपेंड आहेत, त्यांना पण रोजगार होतो, त्यांचा पण मला आशीर्वाद मिळतात. आणि आपल्यासारखे जे खवय्ये येतात, ज्यांना चव आवडते, त्यांचा सुद्धा अन्नपूर्णाच्या तर्फे मला आशीर्वाद मिळतो. हे मोठं आहे.
खरं खरं.
हो ना, आणि इतकं अतिशय उत्तम मराठी आहे ताईंचं. म्हणजे आम्ही त्यांना आवर्जून विचारलं की तुम्ही मूळच्या गोव्याच्याच आहात की बा महाराष्ट्र?
महाराष्ट्र आणि गोवा समोरा जवळ जवळ आहे, म्हणजे भाऊ बंधूचं नातं आहे, म्हणजे ती भाषा आम्ही शिकतो, आपण पण कोकणी शिकू शकतो.
हा, खरंय खरंय खरंय. हा, खरंय खरंय खरंय.
बरोबर बरोबर. आणि खूप छान वाटलं ताई तुम्हाला भेटून. पुन्हा कधी आम्ही गोव्यात तुमच्या येऊ, नक्की भेटू ते.
मुद्दाम या आणि आपल्या माणसांना सुद्धा आपण आपला रेफरन्स देऊन पाठवा.
हा, नक्की पाठवतो.
नक्की पाठवू ताई, नक्की पाठवू.
हा चॅनल आम्ही युट्यूब चॅनल सुरू करून आता दोन वर्ष झाले, बारा हजार लोक बघतात चॅनलला.
माझं हॉटेल सुद्धा दोन वर्षात चालू आहे.
हा, तर मग आता हे बारा हजार लोक नक्की बघतील आणि त्याहीपेक्षा जास्त बघतील.
अरे वा.
पण आम्हाला जे आवडलं ते फक्त कोणाच तरी भेटून.
आणि माझं सुद्धा लोकांना एकच सांगणं आहे, प्रत्येक बाईला आपली एक कला आहे. मला शिवण येत नाही पण ती शिवण करू शकते, मला ब्युटिशियनचं येत नाही पण आपली कला आपण वापरायला पाहिजे. तर दररोज नवऱ्याकडे पन्नास रुपये दे, शंभर रुपये दे मागण्यापेक्षा आपली जी कला आहे ती गावात असू दे, शहरात असू दे, आपल्या कलेचा वापर करा. सगळ्यांना जेवण येत असं नाही आहे, मला जेवणाची कला आहे, पण बाकीच्यांना बायकांना प्रत्येक बाईला कसलं ना तरी कसली कला आहे तिचा वापर करा.
कला असते, प्रत्येकीचा आदर केला पाहिजे महिलेचा.
हा, आणि वापर करा, कलेचा वापर करा आणि दोन रुपये कमवायची आपली इच्छा असायला पाहिजे.
आणि खरंय.
आपल्याला देव जरूर साथ देतो.
खरंय. आज थोडं इन्स्पायरिंग, अचानक इन्स्पायरिंग काहीतरी गोष्टी मिळाल्या.
इन्स्पायरिंग झालं.
पॉलिटिक्स मध्ये आहे तर इन्स्पायरिंग भाषण
ज्या हा ज्या
हो, होणारच ना. खूप भाषेवर चांगलं प्रभुत्व प्रभुत्व आहे ताईंचं.
हा प्रभुत्व आहे, ज्या ताई ह्या व्हिडिओ बघत असतील, कारण majority of the viewers are from like female background, तर त्या ज्या आपल्या महिला भगिनी या बघतायत त्यांनी नक्की या प्रेरणा घेण्यासारखं आहे.
हा,
आणि माझ्यासाठी तर मला फार आनंद वाटला की आम्ही जे काही पॉलिटिकल डिस्कस केलं बॅकग्राऊंडला ते इथं तो आपल्या चॅनलचा उद्देश नाही म्हणून आम्ही इथं मांडत नाही, पण मला फार आनंद वाटला. एक तुम्ही छान म्हणजे एक लढाई लढताय, चांगल्या विचारांची लढाई लढताय.
आणि चांगल्या वळण म्हणजे काय म्हणतात, चांगल्या ह्याच्यावर आहात, पाथवर आहात.
हां, खूप चांगल्या गोष्टी करताय तुम्ही ताई.
हा, आणि तुमच्या फ्युचरसाठी तुम्हाला
आणि मला तुम्ही आशीर्वाद दे की माझ्या हातून अशा खूपशा लोकांना मदत होऊ. पॉलिटिकली काही नकोय, पण चार लोकांना मदत झाली ना, बस तेवढंच बघ.
हां, करेक्ट आहे. हां, आमचा चॅनलचा उद्देशही तोच आहे, आम्ही बऱ्याच लोकांना मार्गदर्शन करत असतो वेळेवर त्यांचं.
आमच्या तेच तेच उद्देश आहे. ताई, मला तुम्हाला सांगायला आवडेल, आम्ही ऑस्ट्रेलियात राहतो आणि तिथनं गोव्यातनं एक काका आपले व्हिडिओज पाहतात.
हां,
खास त्या काकांना भेटण्यासाठी ही गोवा ट्रिप प्लॅन झालेली आहे. आम्ही पंधरा तास प्रवास करून खास गोव्याला आलो फक्त त्या काकांना भेटण्यासाठी.
चला तर मग आपण पुढच्या प्रवासाला निघूयात आणि ताईंचे पुन्हा एकदा आभार.
आभार ताई, खूप खूप धन्यवाद आणि खूप अप्रतिम होतं तुमचं. Thank you ताई. मला हे जे उसगाव दिसतंय तर हे गाव जे मराठी अभिनेत्री आहेत वर्षा उसगावकर यांचं गाव आहे. आणि काल आम्ही जे थांबलो होतं हॉटेल कालिंदी, तर ते पलीकडे दिसतंय, तिथे समोर दिसतंय हॉटेल कालिंदी. तर अगदी त्या हॉटेलच्या पाठीमागेच हे जे कौलारू घर दिसतंय तुम्हाला, ते वर्षा उसगावकर यांचं घर आहे. आणि त्या इथेच ह्या गावातच त्या लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत. आणि जे जे पलीकडे जे हॉटेल दिसते तर ते त्यांच्या भाऊबंदकीतलंच हॉटेल आहे. काल ज्या ताईंना आम्ही भेटलो तर त्यांच्याकडून ही माहिती मिळाली.